नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांनी तुमच्यासाठी एक गोल्डन न्यूज घेऊन आलेला आहे bmc एक्झाम दोन हजार चोवीस. जे जे विद्यार्थी सरळ सेवेची तयारी करत होते अशा विद्यार्थ्यांसाठी आता एक्झाम कोणतीच नव्हती आणि असे विद्यार्थी जे तयारी करत होते त्यांच्यासाठी एक गोल्डन चान्स आलेला आहे. तो म्हणजे कोणता, तर लक्षात घ्या की नुकतीच bmc ने बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात ही आज प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमध्ये जवळजवळ सरळ सेवेचे एकूण अठराशे पदे ही भरली जाणार आहेत. त्यामुळे जे जे विद्यार्थी अभ्यास करत होते त्या त्या विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यास हा कंटिन्यू ठेवायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला ज्या काही एक्झाम आहेत, आता तर तुम्हाला bmc ची एक्झाम मिळत आहे, याच सिलेबसवर आधारित पुढे कंबाईनची एक्झाम सुद्धा येणार आहेत आणि ज्या ज्या काही सरळ सेवा आहेत त्या सरळ सेवेंसाठी तुम्हाला नक्कीच या एक्झामचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर माझा आवाज क्लिअर येत असेल तर आपण व्हिडिओला कंटिन्यू करूयात. खूप दिवसांनी एक्झाम आलेली आहे आणि आता जे दिवस आहेत ते सणवारीचे दिवस सुद्धा आहेत. म्हणजे आता गणपती असतील, त्यानंतर तुमचा दहीहंडी असेल, पुढे दसरा, दिवाळी, हे दिवस हे सण येतच राहील. पण या सणांना वेळ न घालवता आपलं जे आपलं जे ध्येय आहे, काही जणांचं पूर्ण झालेलं आहे, काही जणांचं ध्येय पूर्ण झालेलं नाहीये आणि ज्या लोकांचं ध्येय पूर्ण झालेलं नाहीये त्यांनी आता मागं हटायचं नाहीये. चान्स चांगला आलेला आहे. आजपासूनच या एक्झामची काय करायची आहे, तयारी करायची आहे. आजच पासून तुम्हाला ही जी एक्झाम आहे त्या एक्झामची तुम्हाला आजपासून काय करायची आहे, तयारी करायची आहे. कारण का पदं भरपूर आहेत, अठराशे पदं, छान पदं आलेली आहेत. चला, छान पदं आलेली आहेत. एक्झाम कधी होणार आहे, एक्झाम टीसीएस घेणार आहे का, एक्झाम आयबीपीएस घेणार आहे का, त्याचबरोबर सिलेबसला काय असणार आहे, सिलेबसचा क्रायटेरिया काय दिलेला आहे, टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे का, लागणार असेल तर कोणतं स्पीड पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहेत. या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींचा अनालिसिस हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सुद्धा मी वेळ देणार आहे. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सुद्धा मी वेळ देणार आहे. जाहिरात आलेली आहे, bmc ची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आज वीस तारीख ते पुढे नऊ तारखेपर्यंत ही जाहिरात पूर्णपणे तुम्हाला असणार आहेत. आजच्या अनुषंगाने आज फक्त आपण जागेबद्दल असेल, एक्झाम कोण घेणार आहे किंवा कोणत्या घटकाला किती जागा आहेत, तसेच टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे का आणि सिलेबसच्या अनुषंगाने बोलणार आहोत. मात्र उद्यापासून आपण डिटेलमध्ये एक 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 व्हिडिओ घेऊन या याच्या बाबतीत आपण काय करणार आहोत तर चर्चा करणार आहोत. चला, जास्त वेळ न घेता मी पहिला मुद्द्याकडे जातो. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेत विविध खात्याच्या आस्थापनेतील गट क च्या जागा आहेत. या जागा कशाच्या आहेत, गट क च्या जागा आहेत. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं याचं पेमेंट जे आहे ते काय आहे रे, एम फिफ्टीन हे याचं पेमेंटचं आलेलं आहे, पे मॅट्रिक्स एम फिफ्टीन. अधिक अनुदय जवळजवळ लक्षात घ्या, कार्यकारी सहाय्यक हे आहे. याला पूर्वी लिपिक म्हणायचे. आपण म्हणतो ना बृहमुंबई लिपिकच्या जागा कधी येणार आहेत, लिपिकच्या जागा कधी येणार आहेत, त्या ह्या लिपिकच्या जागा आहेत. फक्त आता लिपिक जागी याच्या जागी शब्द काय वापरलेला आहे तर कार्यकारी सहाय्यक. लिपिकच्या ऐवजी काय वापरलेला आहे, कार्यकारी सहाय्यक हे या पदाला नाव देण्यात आलेलं आहे. लिपिकच आहे पण त्याचं नाव आता कार्यकारी सहाय्यक बदललेलं आहे. याचं पेमेंट दिलेलं आहे सुरुवातीला पंचवीस पाचशे ते नंतर एक्क्याऐंशी शंभर असं त्याचं पेमेंट असणार आहे. पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे ते शेवटी रिटायरमेंट पर्यंत एक्क्याऐंशी शंभर इथपर्यंत तुम्ही काय करू शकता, जाऊ शकता. त्यानंतर जवळजवळ लक्षात घ्या, एकूण अठराशे सेहेचाळीस पदांसाठी ही जाहिरात आहे. एक हजार आठशे सेहेचाळीस एवढी जबरदस्त पदं आलेली आहेत. लक्षात घ्या, लिपिकच आहे, फक्त याचं नाव आता त्यांनी ठेवलेलं आहे कार्यकारी सहाय्यक हे याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे, कार्यकारी सहाय्यक. त्यानंतर यांनी बघा, ही त्यांची वेबसाईट आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची, portal dot M C G M dot G O V dot in he G website आहे, या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. याची पीडीएफ ची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देईल. The infinity अकॅडमीचं जे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन नसेल केलं तर ते जॉईन करा, त्याच्यावर ही पीडीएफ तुम्हाला पूर्ण मिळेल. त्यांनी काय सांगितलंय, ही सदरची जी जाहिरात आहे, ही सदरची जी जाहिरात आहे ती वीस ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर पर्यंत तुम्हाला संकेतस्थळावर काय राहणार आहे, उपलब्ध राहणार आहे. म्हणजे याचे फॉर्म कधी भरायचे, याच्यासाठी डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत, याच्यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्यानंतर याच्यासाठी बाकीच्या अदर पात्रता काय असणार आहेत, अदर ऍक्टिव्हिटीच्या काय असणार आहेत, या सगळ्याची माहिती तुम्हाला वीस तारीख म्हणजे आजपासून ते नऊ सप्टेंबर पर्यंत तुम्हाला या संकेतस्थळावर काय राहणार आहे, उपलब्ध राहणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या, त्यानंतर त्यांनी काय म्हणलंय, जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनाची काटेकोरपणे पालन करून विविध नमुन्यातील हे जे फॉर्म भरायचे ते ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. आणि ही जी एक्झाम घेणार आहे ते कोण घेणार आहे, तर आयबीपीएस ही एक्झाम घेत आहे. आयबीपीएस ही एक्झाम घेणार आहे. ही जी एक्झाम घेणार आहे ते कोण घेणार आहे, तर आयबीपीएस ही एक्झाम घेणार आहे. लक्षात घ्या, आतापर्यंत तुम्ही टीसीएसच्या किंवा आयबीपीएसच्या एक्झाम दिलेल्या आहेत, पण आता बऱ्यापैकी टीसीएसच्या प्रश्नपत्रिकेची प्रश्नपत्रिका बाहेर पडतात, त्या सोप्या असतात, पण आयबीपीएस ची प्रश्नपत्रिका थोडीशी टफ लेवलने असते, ज्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग मध्ये बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ही आयबीपीएस लक्षात घ्या, ही आयबी ही एक्झाम आयबीपीएस घेणार आहे, त्यामुळे अभ्यास सुद्धा तेवढाच सिरियस करायचा आहे. लक्षात घ्या, कॉम्पिटिशन कमी असणार आहे, कारण का एक्झाम आयबीपीएस घेत आहे. आयबीपीएस जर एक्झाम घेत असेल तर थोडासा काय करतात, थोडेसे अवघड प्रश्न विचारतात, त्यामुळे तिथं कॉम्पिटिशन कमी राहतं. म्हणून जेवढा जास्तीत जास्त आपण अभ्यास करू तेवढा जास्तीत जास्त आपल्याला याचा उपयोग होणार आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर त्यांनी एक नंबर दिला, त्या नंबरलाही तुम्ही कॉल करा. बऱ्याच जणांना अडचणी येतात, मग त्यांनी एक नंबर दिलाय, त्या नंबरला कॉल करायचा फॉर्म भरताना nine five one three two five three two double three हा नंबर सेव्ह करून ठेवा. सगळ्यांनी सगळ्यांनी नंबर सेव्ह करा. जर तुम्हाला या जाहिरातीबद्दल काहीही अडचण असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. Nine five one three two five three two one two sorry three two double three या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. हा नंबर लिहून ठेवा. महत्वाची माहिती काय बघितली तर एक्झाम जे तुम्हाला जाहिरात आहे ती वीस ऑगस्टला आजपासून ते नऊ सप्टेंबर पर्यंत दिसणार आहे. त्यानंतर जवळजवळ एक हजार आठशे सेहेचाळीस पदांची जाहिरात आहे. त्यानंतर लक्षात घ्या, बेसिक पेमेंट असणार आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर एवढं त्यासाठी पेमेंट असणार आहे. आणि ही लिपिक पदाची जाहिरात आहे, फक्त याचं नाव आता कार्यकारी सहाय्यक असं याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. कार्यकारी सहाय्यक हे याचं काय करण्यात आलेलं आहे, नाव करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, एकूण जवळजवळ अठराशे सेहेचाळीस पदं आहेत. मग विविध कॅटेगरीसाठी ही पदं आलेली आहेत अठराशे सेहेचाळीस. त्याच्यामध्ये लक्षात घ्या की जर एस सी कॅटेगरीसाठी बघितलं तर एस सी साठी एकशे बेचाळीस जागा आलेल्या आहेत. एस टी साठी जवळजवळ एस टी साठी जवळजवळ किती जागा आलेल्या आहेत, दीडशे. मग फिजा अ असेल, एन टी बी असेल, एन टी सी असेल, एन टी डी असेल. त्यानंतर लक्षात घ्या ई डब्ल्यू एस असेल किंवा लक्षात घ्या आता मराठा जे आरक्षण आहे त्याच्या सुद्धा जागा जवळजवळ एकशे पंच्याऐंशी त्याच्या जागा आलेल्या आहेत आणि ओपनला पाचशे सहा जागा आहेत. अशा जवळजवळ अठराशे सेहेचाळीस जागांची ही काय आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. अठराशे सेहेचाळीस जागांची ही काय आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. इतर मागासवर्गीयांना पण चांगल्या जागा आहेत. ओबीसी कॅटेगरीसाठी चारशे बावन्न जागा आलेल्या आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस साठी जवळजवळ एकशे पंच्याऐंशी जागा ह्या ईडब्ल्यू एस साठी आलेला आहेत. एकशे पंच्याऐंशी जागा ज्या आहेत ह्या एकशे पंच्याऐंशी जागा ह्या ईडब्ल्यू एस या घटकासाठी काय केलं आहेत रे, आलेल्या आहेत. मग अठराशे सेहेचाळीस पदांची जाहिरात आहे, खूप साऱ्या जागा आलेल्या आहेत. आता लक्षात घ्या, हा जागांचा चार्ट आहे ते तुम्ही पाहून घ्या. मी तुम्हाला तो चार्ट देतोच, त्या चार्टनुसार तुम्हाला जे काय आहे ती माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. याच्यामध्ये अनाथांचं आरक्षण सुद्धा आहे एक टक्के आणि दिव्यांगांचं आरक्षण जे आहे ते चार टक्के एवढं आरक्षण या जाहिरातीच्या अनुषंगाने देण्यात आलेलं आहे. अनाथांसाठी एक टक्क्याचं आरक्षण आहे आणि दिव्यांगांसाठी चार टक्क्याचं आरक्षण सुद्धा या जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे. चला मग सर्वात महत्वाचे आता काय करायचे आहे रे, तयारी. जाहिरात आलेली आहे, I B P S exam घेणार आहे, जाहिरात मला वीस तारखेपासून दिसणार आहे. अठराशे सेहेचाळीस पदं आलेले आहेत, पण या पदांना न्याय द्यायचा असेल तर माझे माझ्यासाठी काय महत्वाचं आहे रे, तर मला अभ्यास करणं महत्वाचं आहे. जर मी अभ्यास केला तरच मला या पदांमध्ये काय करणार आहे, यातलं एक पद जे मी स्वप्न पाहतो आहे, की मला कुठेतरी एक सरकारी नोकरी मिळावी. हे सरकारी नोकरी मिळण्याचं मी जे एक स्वप्न पाहत आहे ते माझं स्वप्न पूर्ण करणार आहे. मग त्यासाठी सर्वात महत्वाचा गरज काय आहे की ऍडव्हर्टाइजमेंट येत राहतात, कळालं, पण आपण फक्त एक्झाम देत राहतोय. त्या एक्झामचं जर आपण परिपूर्ण तयारी केली तर आपल्याला नक्कीच ही जी काय bmc मधली एक पोस्ट तुम्हाला नक्की मिळेल. मग सिलेबसला काय आहे तर सिलेबसला रेग्युलर जो आपला सरळ सेवेचा सिलेबस असतो तोच सिलेबस आहे. याच्यामध्ये मराठी भाषा आहे, इंग्रजी भाषा आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आहे. म्हणजे चार घटकांचा समावेश केलेला आहे. लक्षात घ्या, चार घटकांचा समावेश केलेला आहे. तुम्हाला मराठी असणार आहे, तुम्हाला मराठी असणार आहे, त्यानंतर तुम्हाला इंग्रजी असणार आहे जे तुम्ही रेग्युलर करता, त्यानंतर तुम्हाला जीएस असणार आहे आणि चार नंबरला तुम्हाला रिझनिंग विचारलेलं आहे, बौद्धिक चाचणी दिलेलं आहे, ऍप्टिट्यूड बोललेलं नाही. तरी डिटेल सिलेबस आल्यावर आपण बघूयात की त्याच्यामध्ये ऍप्टिट्यूडचा काही घटक आहे का. मग प्रत्येक याच्यावर पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत, असे शंभर प्रश्नांची तुमची परीक्षा असणार आहे. प्रत्येक ठिकाणी पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत. म्हणून मला अभ्यास करताना फक्त चारच घटकांचा अभ्यास करायचा आहे. मराठी असेल, इंग्रजी असेल, जीएस असेल किंवा रिझनिंग असेल, या चारच घटकांचा मला काय करायचं आहे रे, अभ्यास करायचा आहे. तो अभ्यास करताना मला प्रत्येक घटकाला किती प्रश्न असणार आहेत, पंचवीस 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 प्रश्न असणार आहेत. आणि मार्क्स जर बघितले तर मला पन्नास मार्क, म्हणजे लक्षात घ्या प्रत्येक घटकाला पन्नास मार्क असे दोनशे मार्कांची परीक्षा असणार आहे. म्हणजे एक प्रश्न दोन मार्कांसाठी आहे, एक प्रश्न दोन मार्कांसाठी आहे, एक प्रश्न काय आहे दोन मार्कांसाठी आहे. मराठीचं माध्यम हे मराठी असणार आहे, इंग्रजीचं माध्यम हे इंग्रजी असणार आहे. पण जीएस आणि ऍप्टिट्यूडचे सॉरी रिझनिंगचे प्रश्न तुम्ही हे मराठी माध्यमामधून असणार आहेत. जीएस पूर्ण मराठी माध्यमातून असणार आहे पेपरला, इंग्रजी इंग्रजीचं माध्यम इंग्रजी आहे, मराठीचं माध्यम मराठी आहे आणि जीएस आणि जे रिझनिंग आहे त्याचं माध्यम मात्र मराठी आहे. शंभर मिनिटाचा वेळ दिलेला आहे, शंभर मिनिटाचा वेळ दिलेला आहे म्हणजे खूप सारा वेळ दिलेला आहे, दीड तासापेक्षा जास्त वेळ आहे. शंभर मिनिटं म्हणजे किती रे, एक तास चाळीस मिनिटं एवढा वेळ दिलेला आहे. म्हणजे वेळ सुद्धा परिपूर्ण आहे, वेळ सुद्धा परिपूर्ण आहे. मग आम्हाला तयारी करताना या चार घटकांची तयारी करायची. मराठी भाषा आणि व्याकरण असेल, इंग्रजी भाषा व्याकरण असेल, जीएस असेल आणि रिझनिंग असेल, हे चार घटक प्रत्येक प्रश्न दोन मार्काला, एक प्रश्न दोन मार्काला, असे मला एकूण शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि हे शंभर प्रश्न पन्नास मार्काला, प्रत्येक घटक पन्नास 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 असे दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. प्रश्न शंभर, मार्क्स दोनशे. माध्यम त्यांचं जर बघितलं तर मराठीचं माध्यम मराठी, इंग्रजीचं माध्यम इंग्रजी आणि जीएस आणि रिझनिंगचं माध्यम हे मराठी आहे. वेळ मात्र शंभर मिनिटाचा म्हणजे एक तास चाळीस मिनिटं एवढा वेळ त्यांनी दिलेला आहे, एक तास चाळीस मिनिटं. बघा त्यानंतर लक्षात घ्या की याची यासाठी टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे.
लिपिक पद म्हणल्यावर त्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट लागतं. आजच्या जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये कळेल हे लगेच गरजेचं आहे किंवा दोन वर्षानंतर गरजेचं आहे की काय आहे ते आजच्या याच्यामध्ये कळेल, पण मला वाटतं की ते कंपल्सरी असणार आहे. मराठी तीस तुमच्याकडे लागणार आहे, मराठी तीस आणि इंग्लिश जे आहे ते तुमच्याकडे चाळीस टायपिंग असणं गरजेचं आहे. मराठी तीस, इंग्लिश चाळीस टायपिंग तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण का बेसिकली आतापर्यंत ज्या जेवढ्या ऍडव्हर्टाइजमेंट आलेल्या आहेत महानगरपालिकेच्या लिपिक पदाच्या, महानगरपालिकेच्या लिपिक पदाच्या जेवढ्या काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेल्या आहेत त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस हे लिपिक पदासाठी टायपिंगची जी मर्यादा जी आहे ती आवश्यकता असणार आहे. चला हा, आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, सर मी आत्ताच टायपिंगचे एक्झाम देतोय किंवा काय, तर ही सूट जी आहे ना ती एमपीएससी ला असते. पण बऱ्यापैकी जर तुम्ही सरळ सेवेच्या एक्झाम जर बघितला तर तुम्हाला सगळे क्रायटेरिया कंप्लीट असावे लागतात. म्हणजे त्यासाठी असणारं क्वालिफिकेशन, मग ते डिग्री असेल, दहावी असेल, बारावी असेल, ते तुमच्याकडे कंप्लीट असणं गरजेचं असतं. तुमच्याकडे जर त्यांनी शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजेच तर ते तुमच्याकडे आत्ता पाहिजे. तुम्ही आत्ता अपियर आहात चालत नाही. सरळ सेवेच्या एक्झामच्या बाबतीत तुमच्याकडे फॉर्म भरण्याच्या आधी तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं असतं. समजा एमपीएससी ची परीक्षा असेल, कंबाईनची परीक्षा असेल तर ते लोक सूट देतात, प्रिलियमला तुम्हाला ते संधी देतात. पण सरळ सेवेच्या बाबतीत तुम्हाला अशी कोणत्याच प्रकारची संधी ही सरळ सेवेच्या बाबतीत मिळत नाही. अशा कोणत्याच प्रकारची संधी ही तुम्हाला सरळ सेवेच्या बाबतीत मिळत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, जर बघू आपण आज वीस तारखेला जाहिरात पूर्ण प्रसिद्ध होते, त्या जाहिरातीमध्ये काय म्हटलंय याच्या अनुषंगाने मी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. आज आपण फायनल काही डिसिजन घेत नाही, फक्त तुमच्या एक कानावर घालायला आलो की अठराशे सेहेचाळीस पदांची जाहिरात येते बृहन्मुंबई महानगरपालिकेचं, ज्याचं नाव लिपिक होतं, आता कार्यकारी सहाय्यक करण्यात आलेलं आहे. तर ही जाहिरात येते आहे. जे जे विद्यार्थी सरळ सेवेची तयारी करत आहेत त्यांनी तयारी करा, कारण एक्झाम तुमची आयबीपीएस ही तुमची एक्झाम घेत आहे, त्यामुळे एक्झाम थोडीशी टफ असणार आहे टीसीएस पेक्षा. सिलेबसला जे चार पार्ट दिलेले आहेत याची मी रेग्युलर तयारी करणं गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना अपयश आलेलं आहे त्यांना नव्याने एक संधी मात्र नक्की आलेली आहे, नव्याने एक संधी त्यांना आलेली आहे. यासाठी टायपिंग पण लागेल, मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस हे टायपिंग सुद्धा तुम्हाला लागणार आहे. बघा, या सुवर्ण संधीच्या अनुषंगाने आम्ही आम्ही bmc भरती कार्यकारी सहाय्यक लिपिक याची ऑनलाईन Recorded Batch आहे आपल्याकडे. आपण आता लाईव्ह बॅच न ठेवता आपल्याकडे याची Recorded Batch उपलब्ध आहे. ही बॅच फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. या बॅचला जर तुम्हाला Admission घ्यायचं असेल तर nine zero double two nine zero double two nine eight three two one two या नंबरला तुम्ही कॉल करा. जर तुम्हाला या बॅचला Admission करायचं असेल तर nine zero double two nine eight three two one two या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या जाहिरातीच्या अनुषंगाने जे काही छोटे छोटे व्हिडिओ आहेत ते मी उद्यापासून घेऊन येत आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. आज इथेच आपण थांबतोय, पण bmc बाबतीत जेवढ्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी मी युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. भले प्रिव्हियस इयरचे जे प्रश्न असतील त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपण या लिपिक पदाची काय करूयात रे तयारी करून आपण घेणार आहोत. त्यानंतर ही बॅच सुद्धा जी रेकॉर्डेड दिली जरी दिली असेल तरी ही बॅच परिपूर्ण असणार आहे, ज्याच्यामध्ये मराठी असणार आहे, इंग्रजी असणार आहे, गणित बुद्धिमत्ता असणार आहे आणि जीएस चा सुद्धा जो पार्ट आहे, जो जीएस चा सुद्धा पार्ट आहे तो पूर्ण पार्ट या याच्यामध्ये असणार आहे, तो पूर्ण पार्ट याच्यामध्ये असणार आहे. समजलं? चला ठीक आहे, आज आपण थांबूया. याच्या बाबतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा आपण भेटूयात. ठीक आहे, धन्यवाद.